भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू दे किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू दे त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची त्या संदर्भामध्ये अध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेश अध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकारी मिळून घेतलेला निर्णय असून प्रदेश अध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे हा जो निर्णय आहे तो आता त्यांनी जे मला पत्र दिलेलं आहे त्यांच्या भावना त्यांनी मला कळवलेल्या आहेत ते आम्ही पत्र प्रदेशाध्यक्षांना पाठवू त्याच्यावरती प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील ते त्या कार्यकर्त्यांना पण त्या पदाधिकाऱ्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना पण आहे त्यावर एक असं आहे की प्रदेशावर जे प्रवेश होतात ते स्थानिक पार्टीवरती कुठेही विचार न करता विचार प्रवेश तरी त्याच्यामध्ये असं वाटत नाही प्रदेश अध्यक्षांशी बोलू आम्ही आणि प्रदेशाध्यक्षांना कळवू की बाबा अशा असे प्रवेश ठेवला जातात पण अनेक लोक मध्ये पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत देशात त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यामध्ये प्रत्यक्ष जे निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ असा एक आरोप या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे की ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याचा पाय मोडला त्याला पंधरा वीस दिवस लोकांचा सुद्धा कवच होत आहे कुठेतरी संघटनात्मक असेल किंवा विचारधारांची जे काही एकूप असलेले कार्यकर्ते त्यांच्यावर आणि तो विषय समजून घ्यावा तर मी पण हा विषय समजून घेईन पालकमंत्र्यांच्या पण कानावर घालेन आणि खरोखरच त्या स्वयंसेवकावरती असा काही प्रसंग ओढवलेला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीमध्ये शहानिशा करून त्यांच्यावरती तुम्हाला बेविषयशी गेलेली एक सांगळी असते त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष आणि तर प्रदेशाध्यक्ष तुम्हाला मी इंटरमेशन कारण आता त्यांनी आवड केलेली तरी मागे आहे कालिमा आहे किंवा आहे त्यानंतर ते लोकसभेला पक्षानिर्माण केलं नाही तर आता माझ्यामध्ये दोन आणि तर तुम्हाला प्रदेश अध्यक्ष आणि आमची स्थानिक कमिटी असती त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते संघटन मंत्री आमदार शहराचे त्या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघाचे त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकीटाचं वाटप करणार ना असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही सगळे आमदार त्या त्या विभागातले त्याबरोबर संघटन मंत्री असतात पालकमंत्री घेतलं जात कधी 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 अचानक अशा प्रकारचे पण निर्णय होतात आणि प्रदेश अध्यक्षांच्या संबंधी या सगळ्या गोष्टी होत असतात त्यामध्ये इथून पुढे प्रदेश प्रदेशाध्यक्षांना विचारून त्यांना कळवून त्यांच्याशी सल्ला मसलत करूनच अशा प्रकारचे निर्णय होती अशा प्रकारची दक्षता आम्ही टाकली